सार्वजनिक बांधकाम विभागाचा भ्रष्टाचार बाहेर आलाच पाहिजे.
कोट्यावधी रुपयाचं.
कोट्यावधी भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी वर्गाचा.
मला खरं तर मी याबद्दल तुम्हाला माफी मागते की तुम्हाला वाट बघायला लागली. पण ह्याबद्दल मला खरंच माहिती नव्हतं. रात्री सहाला मला एक मेसेज आला होता की प्रशासनाच्या अगेन्स्ट बँड बजारचं आंदोलन आहे, पण ते पीडब्ल्यूडीच्याच अगेन्स्ट आहे की हे मला खरंच माहिती नव्हतं.
झेंडे वर रे.
मी सकाळी खरं तर आठला बाहेर पडले, त्याच्यामुळे तुम्हाला वाट बघायला लागली. पण तुमचं जे काय असेल ते क्लिअर सांगा.
मॅडम, ह्या कृतीचा आम्ही निषेध करतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने. तुम्ही पोलीस निषेध कसं पोलीस प्रोटेक्शन तुम्ही मागवता आणि तुम्ही अधिकारी
निषेध असो.
नाही, आम्ही मागवलंच नाहीये.
म्हणून जागेवर नाही. नाही मॅडम, इथे आहेत, तुम्हाला माहित नाही का? तुमच्या प्रिमायसेस मध्ये
दोन मिनिटं, दोन मिनिटं जाऊ दे,
एक एकच
सिक्युरिटी आहे.
जाऊ दे. ऐका ऐका विषय, तुम्ही दिलगिरी व्यक्त केली, हा विषय आम्ही इथं संपवतो. ऐका विषय, मला एक आमचं हे आंदोलन जे आहे ते एका महत्त्वाच्या विषयावर आहे.
हां हां हं,
तुम्ही नवीनच हजर झालात तर ह्या ठिकाणी आमचं एक ऐतिहासिक कारागृह होतं.
हां
या ठिकाणी जे काम झालं मजबूतीकरणाचं काम, परंतु हे कारागृह मजबूत न होता उलट कोसळलं.
हां
म्हणजे उलट ते ऐतिहासिक वास्तू होती आणि अशा तऱ्हेने त्याचं जतन करणं गरजेचं होतं. खरं तर आम्ही त्याच्याकडे मागणी केली होती की ते पर्यटन स्थळ व्हावं म्हणून, त्याला खूप संधी आहे, परंतु हो ब्रिटिश करणार.
ब्रिटिशकालीन आहे.
परंतु मॅडम आज काय आलं, तुमच्या डिपार्टमेंटमार्फत त्या ठिकाणी मजबूतीकरणाच्या निधी मजबूतीकरणाच्या नावाखाली तिथे निधी खर्च झाला, कामही करण्यात आलं आणि ते काम अवघ्या महिन्या दोन महिन्यात दीड महिन्यात कोसळलं. तर त्या संदर्भात तुमच्या डिपार्टमेंट म्हणजे आजचं आंदोलन अनेक विषयावर आहे, परंतु महत्त्वाचा विषय या ठिकाणी की ह्या संबंधित प्रकरणात चौकशीच्या नावाखाली, म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या डिपार्टमेंटने जाहीर केलं होतं की चौकशी करताय आणि संबंधितांवर कारवाई, आजपर्यंत काय काय चौकशी झाली ह्या गोष्टीला आता दोन महिने झालेत हे घटना घडून, तर दोन महिने दोन महिन्यात तुमच्या डिपार्टमेंटने काय काय चौकशी केली आणि आतापर्यंत संबंधितांवर कोणती कोणती कारवाई केली जरा आम्हाला सर्वांना कळू द्या.
हं. त्याच्या अनुषंगाने आपण अ, ते जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडून स्ट्रक्चर ऑडिट करून घेतलेलं आहे. फक्त काय आहे की त्यांचा आपल्याकडे लेखी अजून रिपोर्ट नाही आलेला. कालच ते साळुंके सर म्हणून आले, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. ते मला हे दोन दिवसात काही करून तो ऑफिशियली रिपोर्ट देतील. तो रिपोर्ट आल्यानंतर मग पुढे काय चौकशीचं वगैरे आहे ते क्लिअर होईल.
आता ह्याच्यात मला सांगा मला सांगा ही घटना घडली मॅडम, या घटना घडल्यानंतर चौकशी होईल, दोषी होईल, सगळं मला ठीक आहे, आरोप सिद्ध होईल, परंतु प्राथमिक तुम्हाला दोष दिसतोय की नाही?
हां. हं, हं,
तुमच्या डिपार्टमेंटला प्राथमिक दोष दिसत नाही का? वा हे सकाळी एस्टिमेट करणारा तुमचा जेई तो संबंधित काय म्हणजे वाईट भाषेत बोलतो की तो तिथे अगोदर शुद्धीवर होता का?
हं.
का बेशुद्ध अवस्थेत त्यांनी एस्टिमेट केली? मग या संबंधित तो दोषी आहे की नाही प्राथमिक तुम्हाला दिसतो की नाही? जो काम करणारा आहे त्यांनी निकृष्ट आहे, कोसळलं ना ते काम. मग प्राथमिक तरी तुम्ही कुठच्या तरी कारवाई केली, त्यांना नोटीस तरी बजावली का?
नाही, कसं आहे ना, तो रिपोर्ट जोपर्यंत स्ट्रक्चर ऑडिटचा येत नाही.
मॅडम, हे नंतरचा विषय झाला, हा नंतरचा विषय सांगताय.
मॅडम पण मॅडम पण एक आहे, तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट सांगताय ना, एखादं काम करायचं पहिले स्ट्रक्चर ऑडिट करायचं असं की कोसळल्यानंतर करायचं, हे जरा आम्हाला जरा सांगा.
हां.
म्हणजे हे आता बिल्डिंग आहे, पहिली स्ट्रक्चर आम्हाला ज्ञानात भर पडेल.
आम्हाला ज्ञानात भर पडू दे, भर पडू.
ही बिल्डिंगच्या वर सात मजली बांधणार आणि कोसळल्यानंतर स्ट्रक्चर ऑडिट करणार नाही.
नाही, ते ते अगोदर स्ट्रक्चर ऑडिटच करून करायला
एक हा पहिलं केलं पाहिजे होतं, नंतर ती बांधली पाहिजे होती. आणि तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट आता दोन महिने झाले, मागे आम्ही हे केलं होतं ना स्ट्रक्चर ऑडिट चालू, आता तुम्ही म्हणता दोन दिवस संपूर्ण कोसळल्यानंतर करणार काय?
नाही.
आता चारही वाटे तुम्ही रस्ते बंद केले, पहिली समोर कोसळली होती, साईडला कोसळली, आता मागणं कोसळणार थोड्या दिवसात, नंतर करणार तसं तरी सांगा. तुम्ही एकच विषय नाही आहे मॅडम, सगळे रस्त्याला खड्डे पडले, कुठे झाडी मारत नाही, कुठे काय नाही.
रस्त्याला
आता बघा ते
चतुर्थी चतुर चतुर्थी आली, चतुर्थी आली आहे, थोडं
खड्डे मॅडम कुठचे पडले? रस्त्याला खड्डे कुठच्या पडले? जी कामं तुमच्या एप्रिल मे महिन्यात झालीत ना त्या कामांना खड्डे पडले.
झाली त्या दोन महिन्यात पडले.
तुमचं डिपार्टमेंट काय करतंय?
आता सध्या तरी बघा माझं तेच पाणी मी तेच आज माझं दोन आठवडे झालं तेच चालू आहे.
आज गणेशोत्सव,
मी प्रत्येक सब डिव्हिजनचे
अशा किती रस्त्यांवर
मॅडम
रस्ते झाडू
आपण पाहणी केली आहे?
आता पहिल्यांदा काय करूया, हा एक विषय घेऊया आपला.
जिल्हा प्रमुख अशा
हा
हे जे आहे ना,
किती रस्त्यांवर पाहणी केलीत आणि अशा किती मला सांगा खड्डे बुजवले गेले तुमच्या डिपार्टमेंट मार्फत?
नाही, आता खड्डे बुजवण्यात आणि झाडे मारण्याची कामं चालू आहेत.
हा,
आणि आता आज तुम्ही दोडामार्गचा झाला होता.
जिल्हा प्रमुख बोला, काय
एक विषय लक्षात घ्या.
हां
पहिल्यांदा आपण जो कारागृहाचा विषय आहे त्याच्याबद्दल बोलू.
हां
त्या ठिकाणी जी सुपरविजन पाहिजे तो कुठच्या जेईचं होतं?
I think तेव्हा विजय चव्हाण विजय चव्हाण रावसाहेब त्यांच्याकडेच आहे.
ओके ओके बरोबर की ना. आता हे कोसळल्यावर झाले, काम कोणी घेतलेलं?
काम काम कोणी घेतलं होतं?
काम कोणी आहेत का इथे?
कोण आहे
सावंत
तुमच्या ह्यांना बोलवा ना, या ना पुढे या ना.
माहिती? काम कुठचं आहे? या ना.
हा कुठच्या सोसायटीनं? हा नवशक्ती सोसायटीला अगोदर ब्लॅक
नवशक्ती.
पण सिंधुदुर्गातली आहे काय बाहेरची आहे?
लिस्टमध्ये घालायचं.
आपली आहे.
नाही, सिंधुदुर्गातले नाही नाही सिंधुदुर्गातलेच असतात सगळ्या.
नाही ती कुठची असू दे, हा ते असू दे, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं करणं नाही.
हा, बाहेरची
सोसायटी
त्या सोसायटीला तुम्ही पेमेंट किती केलं?
आतापर्यंत फुल पेमेंट झालं की किती झालंय?
त्याचं पेमेंट
फुल
तुम्ही
पेमेंट झाले.
पेमेंट झालंय?
वास्तविक हा विषय मगापासून तुमच्या समोर ढोल वाजवतोय आम्ही. अहो ते सगळा स्टेटस तुम्ही आमच्यावर ठेवला पाहिजे होता ना.
नाही, एक एक सांगते आता हे तुम्ही म्हणताय ना, त्याच्या एक तर ब्लॅक लिस्ट ते माझ्या स्तरावर नाही, पण मी अहवाल अहवाल पाठवणार ना,
हो मॅडम, एक विषय माझा ऐका ना
अहवाल तुम्ही सादर करा ना.
करणार ना करणार तुमच्या
मॅडम,
ऐका साहेब,
मागणीनुसार
हा माझा ऐका ना.
करू देता ना अहवाल सादर.
तुमच्या मागणीनुसार.
तुम्ही अहवाल सादर करा आणि हे आंदोलन
हम्म.
एसीकडे मागणी करा.
करते सांगताय तुमच्याकडे, त्याचा एकही रुपया बिल आजच्या दिवसापासून त्याचा खर्च होता कामा नये.
हम्म. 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 अच्छा, फक्त अगोदर किती झालं मला बघावं लागेल.
हे दोन विषय झाले. दुसरा विषय दुसरा विषय जो त्या ठिकाणी सुपरविजन करत होता त्याने आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केली.
हम्म. हम्म.
आज ती जेलची भिंत होती, ठीक आहे. उद्या एखाद्या ब्रिजमध्ये जर त्यांनी कर्तव्यामध्ये कसूर केला आणि वाहनं गेली तर त्याच्यामध्ये लोक मेली, आलं लक्षात की नाही, तर तुम्ही त्यावेळी काय करणार?
हम्म.
मग या ज्याचं सुपरविजन होतं, आलं लक्षात की नाही, तोपर्यंत त्याला सस्पेंड करा. तुम्ही त्याचा अधीक्षक अभियंत्याकडे प्रस्ताव पाठवणार की नाही हे तुम्ही अगोदर मीडिया समोर सांगा. हे
तुमच्या
सक्तीच्या रजेवर पाठवा ना, सक्तीच्या रजेवर पाठवा.
बघा, आमची मागणी आहे, आमच्या आमची मागणी आहे.
त्यांनी दोषी आहे तो, प्राथमिक दोषी दिसतोय. सक्तीच्या रजेवर सात दिवसा आठ दिवसाच्या पाठवा.
तुम्ही किती लोकांना तुम्ही किती लोकांना पाठीशी घालणार?
नाही, मी पाठीशी
आमची मागणी आहे ना. आम्ही काय म्हणतो, तुम्हाला जमणार नाही तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही प्रस्ताव पाठवायचा आहे.
मी तेच सांगते, तो मी प्रस्ताव पाठवेल ना, तुमची जी मागणी आहे आता तुम्ही प्रस्ताव पुढे पाठवणार ना त्या?
हां चला
ओके, दोन विषय झाले. आता आजच्या क्षणाला आपण कारागृहाविषयी पुन्हा नवीन तुम्ही प्रस्ताव पाठवायचा शासनाकडे.
हम्म. हो, ते आहे.
पूर्ण म्हणजे जुनं स्ट्रक्चर आहे त्याला कुठचीही बाधा न आणता, कारण ती ऐतिहासिक वास्तू आहे, लक्षात घ्या.
हम्म.
तुम्हाला कदाचित माहिती नसेल की गोवा मुक्तीमध्ये पण त्या ठिकाणी लोक होते. हा देश देश ज्यावेळी स्वतंत्र होत होता त्यावेळी त्या ठिकाणी आमचे लोक होती, शिक्षा भोगलेली आहे, आलं लक्षात? आणि तुम्ही अगदी वीस पंचवीस लाखासाठी की नाही ती ऐतिहासिक वास्तू नष्ट केली, हे फार मोठं तुम्ही पाप केलेलं आहे.
किती लाखाचं काम होतं ते सुमन? पस्तीस लाखाचं.
मग पस्तीस लाखाला मला सांगा, एवढी मोठी ऐतिहासिक वास्तू तुम्ही नष्ट करून टाकली
पस्तीस लाखासाठी फक्त ऐतिहासिक.
फक्त पस्तीस लाखासाठी, ज्यानं तिथं की ना अनेक यातना भोगल्या त्या जेलमध्ये. हे कधीही कोणीही माफ करणार नाही, तुम्हाला सांगतो मॅडम. आज तुम्ही महिला असा, तुमचा आम्ही आदर करतो, पण आज मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना सांगतो, शिवसेनेचं ज्यावेळी आंदोलन असेल त्यावेळी अधिकाऱ्यांना तिथं हजर राहिलंच पाहिजे.
नाही, म्हणून ते माहीत आहे.
तुमच्यावरती दबाव असेल सरकारचा, लक्षात घ्या, प्रशासनाचा, आम्ही ऐकून घेणार नाही.
नाही नाही, दबाव नाही.
जिथं असेल तिथून त्यामुळे आम्ही या ठिकाणी आणणार, हे लक्षात घ्या. सांगतो आज मीडियाच्या माध्यमातून आम्ही ह्या सरकारला सांगतो. विषय नंबर दोन, गणपती सण जवळ आलेला आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या विभागामध्ये सावंतवाडी येतं, दोडामार्ग येतं, खड्डे पडलेले आहेत, झाडी आहेत, त्याच्या संदर्भातला तुमचा जो प्रोग्राम आहे तो तुम्ही जनतेला सांगा.
आता सध्या आपला बरेचसे रस्त्यांचे ना झाडी मारणारी खड्डे भरण्याची कामं चालू आहेत. आता मीच दोडामार्गच्या आताच व्हिजिटला होते, तिथे आताही सध्या झाडी मारण्याची कामं चालू आहेत.
हा मॅडम, एक दोडामार्गचा विषय होता. माझ्या म्हणजे माहितीप्रमाणे त्या दिवशी पूर्ण सासोली मंदार हॉल ते भरपाल रस्त्यावर मोठं झाड पडलेलं आहे.
हां.
याच्या अगोदर मी तुमचे जे दोडामार्गचे गोयेकर मॅडम आहे त्यांच्याशी संपर्क साधलेला की मोठमोठी झाडं रस्त्यावर वाकून आलेले आहेत, त्या झाडांचा तुम्ही बंदोबस्त करा.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यावेळी तिथे आम्हाला केराची टोपली दाखवली. त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही अर्ज केलेले आहे. त्याच्यावर मंदार हॉल ते कुडासा या कुंभराल मार्गे
कोणता रस्ता हा?
कुडाच्याला जातो म्हणजे ते हॉल आहे
कुडाशाला हॉल
नाही,
बघा सासवली पुढे
मेन
आता आता
आलं.
रोड
मला एवढं
हा
हा मग तिथून मग ही झाडी तुम्ही फक्त साईडची झाडी मारून उपयोग काय नाही मॅडम, रस्त्यावरची झाडं वाकून आलेले त्याच्यासाठी तुम्ही काय बंदोबस्त करा ह्याचं माझी मागणी होती आणि त्याप्रमाणे तुम्ही केलेलं आहे.
माहिती नाही आहे. हां. नाही, तसे पण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत.
तुम्ही जर रस्त्यावरची झाडी बाजूची मारत असाल तर आम्ही तिथे अडवून त्यांना हे करणार, आम्ही ते काम करू देणार नाही. कारण जी झाडी आली वाकून रस्त्यावर मोठमोठी झाडी आले त्याचा तुम्ही बंदोबस्त करा, तुम्ही क्रेन उपलब्ध करा. आणि दुसरा विषय, एखादी गोष्ट आम्ही मागून झगडून घेण्यापेक्षा तुम्ही तुमचं काम काय आहे शासनाचं स्वतः म्हणून ते काम का करत नाही शासन? त्यांची जबाबदारी नाही ती. की मला भूक लागली की मला कळतंय ना, मला भूक लागली, मला जेवण पाहिजे, मग ते शासन का करत नाही, आपली कर्तव्य पार पाडत नाही? ही आमची मागणी आहे.
ज्या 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 सूचना आहेत ना ती पण करून घ्या, ती पण हे काय फक्त गोष्टी नाहीये.
मला ती झाडं पूर्ण रस्ता मोकळा पाहिजे मला.
बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी या ठिकाणी बँड बाजा बारात अशा तऱ्हेचं वेगळ्या पद्धतीचे आंदोलन हे करण्यात आलं होतं. याचं कारण असं आहे की सार्वजनिक बांधकाम विभागात जे जे अधिकारी आहेत ते जे काही एस्टिमेट करतायत ते चुकीच्या पद्धतीने करत होती. जी कामं झाली आहेत ती दर्जाहीन झालेली आहेत, म्हणजे ज्या कामं कोसळलेली आहेत. आणि याचं उदाहरण जिवंतपणे म्हणजे ज्वलंत उदाहरण द्यायचं झालं तर सावंतवाडीतलं ऐतिहासिक असं कारागृह होतं, ज्या ठिकाणी कैदी असताना हे का कारागृह मजबूतीकरणासाठी मजबूतीकरणासाठी म्हणून निधी पस्तीस लाख रुपये निधी खर्च करण्यात आला. परंतु अवघ्या म्हणजे मे महिन्यात हे काम झालं आणि जून महिन्याच्या एंडिंगला हे काम कोसळलं, म्हणजे एक सव्वा महिन्यात हे काम कोसळलं. तर अशा निकृष्ट दर्जाची कामं ही आम्हाला या ठिकाणी घड घडतायत आणि या ठिकाणी आम्ही दोन महिने या संदर्भात कारवाई होईल ही अपेक्षा होती की आम्ही सगळेजण कुठेतरी प्रशासन आहे, कारवाई करेल, संबंधित आमदार असतील, मंत्री असतील यांचं लक्ष आहे, अशा तऱ्हेची अपेक्षा बाळगून आम्ही कुठचंही आंदोलन केलं नव्हतं. वेळोवेळी निदर्शनात मात्र आणून दिलं होतं की या ठिकाणी कोसळलेलं आहे. मी जेव्हा काम चालू होतं त्यावेळीसुद्धा प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं हे काम निकृष्ट दर्जाचं आहे म्हणून. परंतु या ठिकाणी सगळीकडे डोळेझाकपणा प्रशासनाकडून केला गेला आणि त्यावेळी आज आम्हाला हे आंदोलन छेडावं लागलं. या ठिकाणी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की या संबंधित तात्काळ कारवाई करा. दोन महिने झाले चौकशी करतो या नावाखाली फक्त हे डिपार्टमेंट झोपलेलं आहे आणि त्यामुळे यांना जाग आणण्यासाठी आज खऱ्या अर्थाने इथं बँडबाजा बारात आणण्यात आलं. यांना जाग आणून देण्यासाठी की संबंधितावर तात्काळ कारवाई करा. आम्हाला इथे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांनी आज आश्वासन दिलेलं आहे की आम्ही चौकशीचा अहवाल तात्काळ दोन दिवसात येणार आहे आणि त्या पद्धतीने रेसिंगकडे मागणी करणार आहोत की संबंधितांवर कारवाई करा. परंतु त्यासुद्धा आम्ही थांबणार नाही आहोत. तर संबंधित डिपार्टमेंटला किंवा कार्यकारी अभियंत्यांना आम्ही सक्त सांगितलेलं आहे की या दिवस पंधरा दिवसाची मुदत देतो. पंधरा दिवसात जर कारवाई झाली नाही तर एकवीस ढोल आणि इथे गाढव आणून गाढवाला समोर यांच्या समोर सा सलामी दिली जाईल, कारण हे गाढवासारखं काम या डिपार्टमेंटचं चालू आहे, हे आम्हाला जनतेसमोर आणावं लागेल.
तिथले स्थानिक आमदार असतील, सरकार असतील, न्याय देऊ शकत नाहीत. त्यामुळे जनतेला न्याय देण्याची जबाबदारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेची होते आणि त्याचाच एक मार्ग म्हणून आज आम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन केलं. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणारं फक्त एक छोटंसं असं आंदोलन आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर योग्य असा न्याय देण्याचं काम इथल्या सरकारनं केलं नाही, इथल्या प्रशासनानं केलं नाही, तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल. ऐतिहासिक अशी कारागृहाची वास्तू फक्त पैसे आणि कमिशन पोटी ह्या ठिकाणी चुकीचं बांधकाम केल्यामुळे ती नष्ट झाली गेली, ही सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि गणपतीचा सण तोंडावर आला असताना सावंतवाडी असतील, दोडामार्ग असतील, वेंगुर्ला असतील, इथले रस्ते खराब झालेले आहेत, खड्डे पडलेले आहेत, त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये झाडी वाढलेली आहे, त्याकडे सुद्धा स्थानिक आमदार असतील, सरकार असतील, बांधकाम विभाग असतील यांचं लक्ष नाही. मात्र आज ह्यातले कार्यकारी अभियंत्यांना यांना कबूल करावं लागलं की येत्या दहा दिवसामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व खड्डे, रस्ते सुरक्षित करण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. खऱ्या अर्थानं ही संपूर्ण श्रेय खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेला देतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व मीडियांनाही धन्यवाद देतो की ह्या सर्व मोठ्या आंदोलनामध्ये आपण सहकार्य केलं, पोलीस यंत्रणाने सहकार्य केलं आणि आजच्या आंदोलनाच्या दृष्टिकोनात त्यांना कळालेलं असेल, जर एखादा अधिकारी आंदोलनापासून जर पळवाट करत असेल तर त्याच्यासाठी आम्ही गप्प राहणार नाही. तो अधिकारी जोपर्यंत आमच्या समोर येत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. अशा प्रकारचा इशारा सुद्धा आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्व अधिकाऱ्यांना आणि सरकारला देत आहोत.